भाऊ बहिणीच्या अतूट नात्याची वीण म्हणजे रक्षाबंधन. श्रावण महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला रक्षाबंधन हा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव भाऊ बहिणीतील प्रेम व स्नेह यांची आठवण करून देतो. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या हातात रक्षा दोरा अर्थात राखी बांधते व आपल्या भावाचं रक्षण, उत्कर्ष, दीर्घ आयुष्य, सुख व आरोग्यासाठी मनोकामना करते आणि भाऊ बहिणीचा साथ व रक्षा करण्याचं आश्वासन देतो. मित्रांनो, रक्षाबंधन हा सण अतिशय उत्साहात देशभरात साजरा केला जातो. राखी म्हणजे रक्षासूत्र आहे व हे रक्षासूत्र बांधण्याची परंपरा वैदिक काळापासूनची आहे.
रक्षाबंधनाच्या दिवशी सकाळी बहीण भाऊ लवकर उठून स्नान करतात, नवीन नवीन कपडे घालतात. मग बहीण भावासाठी पाट मांडते आणि त्याच्या भोवताली रांगोळी काढते आणि औक्षणाचे ताट तयार करते. मग भाऊ पाटावर बसल्यावर त्याला ती तिलक करते, त्याला ओवाळते, त्याच्या उजव्या मनगटावर राखी म्हणजेच रक्षादोरा बांधते, त्याला गोड गोड खाऊ देते आणि त्याला नमस्कार करते. मग भाऊ तिचं रक्षण करण्याचं वचन तिला करतो आणि तिला छानसं असं बक्षीस देतो आणि हा सण आनंदात साजरी केला जातो.
अशा तऱ्हेने भाऊ बहिणीचं स्नेह, प्रेम आणि उत्सव अशा मिश्र भावनांचा हा सण आहे. प्रेमाचा रेशमी धागा आपल्या कर्तबगारी भावाच्या मनगटावर बांधून त्याच्याकडून रक्षणाचं वचन घेणे व आपल्या भावाच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आरोग्यासाठी चांगलं चिंतन करणे अशी ही अप्रतिम प्रथा आहे. नात्याचं रक्षण करणे हाच यामागील गाभार्थ आहे. भावा बहिणीचा एकामेकावरचा विश्वास, प्रेम व आपलेपणा जपण्यासाठी राखी पौर्णिमा साजरी करण्यात येते. या नात्यामागची हीच खरी पवित्र भावना आहे. त्यामध्ये कोणतीही फसवणूक नाही. भावा बहिणीचे नाते हे भांडणाचे, खोडीचे तरीही तितक्याच प्रेमाचे असल्याने हा केवळ धागा नसून या धाग्याला नात्याचे महत्त्व आहे. या नात्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. असा हा रक्षाबंधनाचा दिवस जगभरात अगदी आनंदात साजरा केला जातो. मित्रांनो, काळ कितीही बदलला असला तरीही आजच्या काळातही भावा बहिणीच्या या प्रेमाच्या रक्षाबंधन या सणाचं महत्त्व तितकंच कायम आहे.